तर बातमी अजित पवारांच्या तुफान फटकेबाजीची आहे. मागचा आणि आत्ताचा Ajit Pawar यात लय मोठा फरक आहे असं विधान अजित पवारांनी केलंय. याआधी काही केलं तर पांघरून घालायला साहेब असायचे, आता आपल्यालाच पांघरून घालायचं आहे असंही अजित पवारांनी म्हटलंय.
मागचा Ajit Pawar आणि आताचा Ajit Pawar लय फरक झाला. काका रे बाबा रे कसं चाललं. त्याच्यामध्ये आता काळानुरूप जसं वय वाढतं तसं आपल्याला बदलावं लागतं. त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते, मॅच्युरिटी. आता पूर्वी कसं आपण काही केलं तर आपल्यावर पांघरून घालायला साहेब असायचे, आता आपल्यालाच पांघरून घालायचं. काही कुणी अरे चुलत्या पुतण्याचं मला नको सांगू तुम्ही, म्हणजे मागच्या पिढीचंही नको सांगू, आत्ताच्या पिढीचं नको सांगू आणि पुढच्या पिढीचंही नको सांगू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.